हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं हा चाळीस साईजचा कटोरी ब्लाऊज आहे, तर त्याची संपूर्ण शिलाई आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर हा चाळीस साईजचा ब्लाऊज आहे, तर याचा पेपर कटिंगचा व्हिडिओ, त्याचबरोबर बघा पॅटर्न ठेवून ब्लाऊज कसा कटिंग करायचा आणि अस्तर आणि कापड आहे ते कसं जॉईंट करायचं, जेणेकरून पुढचे जे पार्ट आहेत तर ते एकाच साईडचे होणार नाही, याच्यासाठी मी डिटेलमध्ये ते व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुम्ही जर पाहिले नसेल तर त्याची लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर आजचा व्हिडिओ आपण सुरुवात करूया. तर बघू शकता इथं अस्तर आणि कापड जे आहे ते सर्व पार्ट मी इथं रेडी करून घेतलेले आहे बघा. तर पुढचा पार्ट आहे तो आणि पाठीमागचा पार्ट आहे, त्याला कमरपट्टी कशी लावायची तर ते व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जाईल, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता इथे बघा हे पुढचे पार्ट घेतलेले आहे, त्यांचेसुद्धा बघा फिनिशिंगमध्ये अस्तर जोडलेला आहे. आता तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्हाला तो व्हिडिओ जो आहे तर तो नक्की आवडेल. तर इथं बघा मी पुढचे पार्ट आहे ते आपण जोडून घेणार आहोत. तर हा झाला एक पार्ट. तर कटोरी कशी वाढवायची, चाळीस साईज म्हणजे साईज मोठी राहील तर कटोरी कशी वाढवायची जेणेकरून पफ तिला व्यवस्थित येतो. आता इथे बघा साडेपाचपेक्षा आपण कटोरी जी आहे तर ती अर्धा इंच एक्स्ट्राची घेतलेली आहे, आपल्याला जोडताना कमी पडू नये यासाठी एक्स्ट्रा घेतलेली आहे मी. आता इथे बघा कटोरीला आपल्याला टक्स द्यायचे आहे, तर हे दोघं कोणे होते ते या पद्धतीने एकमेकांवरती ठेवायचं आणि कटोरी बघा उलट्या साईडने ठेवलेली आहे, म्हणजे मी अस्तरची साईड घेतलेली आहे. आता जिथं फोल्ड केलेली आहे कटोरी बघा तिथून आपल्याला दीड इंचावरती आडवा टक्स आहे त्याची मार्किंग करायची आहे. आता आता जिथं बघा आपण दीड इंच घेतलेला आहे तिथून वरती आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे, म्हणजे उभा टक्स आपल्याला अडीच घ्यायचा आहे आणि आडवा आपण दीड इंच घेतलेला आहे. आता इथे बघा टक्स कटोरीला टक्स मारताना डबल टिपा इथे टाकायची आहे, म्हणजे डबल शिलाई मारायची आहे. तर बघू शकता पफ एकदम व्यवस्थित आलेला आहे. आता दुसऱ्या साईडची कटोरीसुद्धा सेम आपण त्याच पद्धतीने बघा दीड इंच आडवा टक्सची मार्किंग करायची आणि उभ्या टक्सची मार्किंग आपल्याला अडीच इंच करायची आहे. म्हणजे जिथं दीड इंच मार्किंग केलं तिथून आपल्याला जिथं अडीच इंचाचा पॉईंट येईल तिथपर्यंत टेप फिरून आपल्याला मार्किंग करायची आहे. आता इथे बघू शकता दोघं साईडच्या कटोरी होत्या त्यांना आपण टक्स मारून घेतले इथं, तर पफ एकदम व्यवस्थित आलेला आहे. तर आता पुढचे पार्ट आपण जोडून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा हा उजवा हात घेतलेला आहे, त्या साईडचा पार्ट या पद्धतीने ठेवायचा आपल्याला बघा. तर व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर बघू शकता या पद्धतीने. तर आता इथं बघा कटोरी आहे ती सरळ बाजूकडून मी खाली ठेवलेली आहे आणि साईड पार्ट आहे तो आपल्याला उलट्या साईडने वरती ठेवायचा आहे आणि ओढायचं नाही आहे, जसं आहे तसं आपल्याला फिरवायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इथं ओढल्याने काय होतं की ती कटोरी जी आहे ती ओढली जाईल, म्हणजे ताणली जाईल ती आणि एक्स्ट्राची वाढेल, मग ते फिटिंगमध्ये व्यवस्थित बसत नाही. म्हणजे आपण एक्स्ट्राचं उरलं तर मग आपण कट करून टाकतो. तर तसं न करता तुम्ही या पद्धतीने एकदा कटोरी जॉईंट करून बघा, म्हणजे उरणार पण नाही आणि परफेक्ट असं फिनिशिंगमध्ये येते. तर बघू शकता इथं आपण साईड पार्ट होता तो आणि कटोरी इथं जॉईंट करून घेतले दोघं पार्ट. तर थोडंसुद्धा उरलेलं नाही, जेवढं आपण इथं एक्स्ट्राचं घेतलेलं होतं तर ते. आता इथे बघा क्रॉसपट्टी आपल्याला जोडायची आहे. तर क्रॉसपट्टी जोडताना बघा क्रॉसपट्टीला खालच्या साईडला सरळ बाजूकडून ठेवलेला आहे मी आणि कटोरी आणि साईड पार्ट जो पार्ट आपण जोडलेला आहे तर तो वरती ठेवलेला आहे आणि त्याला बघा अर्धा इंच वरती आपल्याला शिवायचा आहे, आता म्हणजे शिलाई मारायची आहे. आता कटोरीचा जो टक्स होता त्याला बघा इथे त्रिकोणसारखा मी फोल्ड केलेला आहे, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि जी कटोरी जोडलेली आहे ती शिलाईसुद्धा मी तिकडच्या साईडला ठेवलेली आहे, म्हणजे ज्या गोलाकार भाग असतो त्या साईडला ठेवलेली आहे. तर बघू शकता इथं एकदम फिनिशिंगमध्ये आपला हा पार्ट रेडी झालेला आहे. आता बघा जे पार्ट आपण जॉईंट करतो तर त्यांना डबल शिलाई लगेच टाकायची आहे, शिलाई वगैरे उसवायला नको त्यासाठी. आता बघा जसं आपण उजव्या हाताकडचा पार्ट शिवलेला आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडचा पार्टसुद्धा तसंच शिवून घ्यायचा आहे. तर बघा कटोरीला मी सरळ बाजूकडून ठेवलेला आहे आणि वरती आहे तो साईड पार्ट आहे तो उलट्या साईडने ठेवलेला आहे. आणि सेम तसंच आपल्याला जसा राऊंड शेप आहे कटोरीचा तसंच हा पार्टसुद्धा आपल्याला व्यवस्थित फिरवत इथं शिलाई टाकून घ्यायची आहे. म्हणजे क कटिंग जर जेवढी आपली परफेक्ट राहते तर ब्लाऊज बिघडायचे चान्सेस राहत नाही आणि एकदम परफेक्टसुद्धा बसत असतो. तर हा चाळीस साईजचा ब्लाऊज आहे. तर त्याने दोन तीन वेळा शिवायला दिलं आहे मला ब्लाऊज, तर त्याने एकदम फिटिंगमध्ये व्यवस्थित बसतो. तर त्यासाठी आता इथे बघा हा ट कटोरीचा जो टक्स आहे तर त्याला या पद्धतीने फोल्ड करायचा, म्हणजे आपण वरतीसुद्धा आपल्याला टक्स आपण फोल्ड केलेला आहे त्याची घडी पडू नये यासाठी व्यवस्थित त्याला हे बघा या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टीला अर्धा इंचवरती शिलाई टाकायची आहे. तर या पद्धतीने बघा शिलाई टाकून घेतली आणि कटोरीसुद्धा एकदम परफेक्ट बसलेली आहे. म्हणजे साईज जर मोठी राहिली तर कटोरी छोटी पडायला नको यासाठी कटोरी कशी वाढवायची तर ते डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा. तर आता इथे बघा दोघं साईडचे पार्ट आपण इथं पुढचे पार्ट रेडी करून घेतलेले आहे. आता यांना आपण हुक आणि लूप्स पट्टी लावणार आहोत. तर मला या ब्लाऊजला बटन लावायची आहे, तर त्यासाठी इथे बघा आपला पाठीमागचा जो गडा राहतो तर तो डबल फोल्ड केलेला हा पे इथं कापड घेतलेला आहे मी, म्हणजे इथं मी अडीच इंचाची पट्टी घेतलेली आहे. तर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही दोन इंचाची जरी घेतली तरी चालेल. आता बघा एका साईडची पट्टी फोल्ड करून मी आतल्या साईडला फिरून घेतलं. आता आपला उलटा हात आहे ना त्या साईडला बघा तो पार्ट आहे तो उलट्या साईडने ठेवायचा आणि बघा ही पट्टी या पद्धतीने ठेवायची आणि उलट्या साईडकडून आपल्याला ही पट्टी शिवायची असते, बटन पट्टी आहे ती. आता बघा पाव इंचापेक्षा कमी अंतर देऊन मी शिलाई टाकून घेतली. त्याच्यानंतर एक दाबटीपसुद्धा दिलेली आहे बघा, म्हणजे वरून ती पट्टी आहे ती पुढच्या साईडला व्यवस्थित फोल्ड होते. आता इथे बघा या पद्धतीने फोल्ड करायची आहे आपल्याला ही पट्टी. तर मोजून घ्यायचं, म्हणजे एक इंचाचं अंतर पाहिजे ते, म्हणजे आपण जी पट्टी फोल्ड करतो त्याचं, म्हणजे काय होतं की आपण जेव्हा ब्लाऊज घालतो तर सेंटरला असं जेव्हा बटन लावतो तर तिथे गॅप दिसत नाही. तर या पद्धतीने बघा तुम्ही एकदा ही हुक पट्टी लावून पहा, आता इथे बटन लावायचे आहे, त्यासाठी बघा इथं मी दोघं साईडने एकदम कोपऱ्यावरती शिलाई टाकून घेतलेली आहे फिनिशिंगमध्ये, बघू शकता तुम्ही. आता एक्स्ट्राचा इथं कापड दिसतो तो मी इथे कट करून घेतला. तर बघा इथे जवळून दाखवते मी किती फिनिशिंगमध्ये आपली ही पट्टी रेडी झाली. आता दुसऱ्या साईडला बघा इथं आय बनवायचे होते, तर म्हणजे हुक आपण लावतो तर त्या साईडला ही पट्टी लावायची आहे. तर ही जी पट्टी आहे ती आपल्याला सरळ बाजूकडून लावायची असते. आता ही बघा या पद्धतीने हिला सरळ बाजूकडून लावायची असते, तर त्यासाठी मी इथं या पद्धतीने लावून घेतली. तर ही जी पट्टी आहे साधारण तुम्ही दीड इंचाची घ्या, म्हणजे तुम्हाला परफेक्ट बसेल. आता सवय पडून गेली मला, मग त्याच्यामुळे मी सव्वा एक इंचाची होती तर तेवढीच घेऊन घेतली. तर त्याच्यानुसार बघा इथं आता या पद्धतीने फोल्ड करून घेतलं. जसं आपण ते पट्टीला जॉईंट केलं म्हणजे शिवलं, शिलाई मारलेली होती, दाबटीप दिली, तर तसं या पद्धतीने दाबटीप दिली म्हणजे ती पट्टी आहे ती आतल्या साईडला व्यवस्थित फिनिशिंगमध्ये फोल्ड झाली. आता वरून एक परत टीप टाकून घेतली बघा. आता गळा बघा एकदम व्यवस्थित आहे, पण थोडासा किंचित मला गळा वाढवायचा आहे, तर त्यासाठी असं बघा दोघं पार्ट आहे तर ते या पद्धतीने ठेवायचे आहे आणि खडूनी मार्किंग करायची आहे. आता पुढचा गळा तुम्ही मोठा करत असताना तर कटोरीचा जो आकार आहे तर तोच फक्त इथं आपल्याला कापायचा आहे. पण त्याआधी बघा इथं खडूने मार्किंग करून त्याच्यावरती जेवढा आपल्याला गळा मोठा करायचा आहे तर तेवढं खडूने मार्किंग करायचं आणि शिलाई मारून घ्यायची. म्हणजे ते दोघं आपण अस्तर जोडलेले आहे, दोघं कापड आणि अस्तर, तर ते व्यवस्थित राहतील. आता इथे बघा मी मार्किंग करून तेवढंच कटिंग करून घेते. आता इथे बघा गळा मोठा करताना जिथपर्यंत आपण कटोरी जॉईंट केलेली आहे तिथपर्यंत कट करायचा आहे आणि वरती जर तुम्ही कट केलं तर पुढच्या बाजूने एक शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात. तर त्यासाठी ही टीप लक्षात ठेवायची की गळा मोठा करत असताना तुम्ही फक्त कटोरीचा जो शेप आहे तो तो इथं बदलायचा आहे फक्त. तर बघू शकता इथे आपला फिनिशिंगमध्ये गळा रेडी झालेला आहे. आता इथे बघा मी अस्तरचं कापड घेतलेलं आहे, तर मला इथं गळपट्टी लावायची आहे त्यासाठी तर एक लाईन आखून घेतली. हे बघा या पद्धतीने तिरकस, म्हणजे आपल्याला तुम इथं गळपट्टी लावत असाल किंवा तुम्ही पायपिंग करत असाल तर आपल्याला इथं बघा तिरकस धाग्यातच इथं पट्टी आहे त्या कटिंग करायच्या असतात. तर बघा इथं मी सव्वा एक इंचची पट्टी कट करून घेते, म्हणजे डबल फोल्ड कापड आहे तो. तर सव्वा एक इंच म्हणजे बघा एक इंच घ्यायचं आणि दोन लाईन घ्यायच्या, म्हणजे दीड इंचमध्ये दोन लाईनी कमी घ्यायच्या. तर तेवढं इथं मी पट्टीचं माप घेतलेलं आहे. आता बघा एका साईडचा पार्ट घेतलेला आहे, तर डबल फोल्ड करून ही पट्टी आपल्याला बघा अर्धा इंच पुढे सोडायची आहे आणि पाव इंचपेक्षा कमी अंतर घेऊन इथं शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता जसं मी दाखवते आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला पट्टी आहे ती शिवून घ्यायची आहे. तर पहा इथं मी या पद्धतीने एक्स्ट्राचा कापड होता तर कट करून घेतला. आता छोटे छोटे कट्स मारायचे आपल्याला आणि नखाने ती पट्टीला व्यवस्थित प्रेस करायचं. आता बघा ब्लाऊज मी उलट्या साईडने फिरून घेतला म्हणजे आपल्याला शिलाई टाकायला सोपं जाईल. तर पाहू शकता तुम्ही इथं मी एकदम उलट्या साईडने फिरवून घेतलं आणि बघा आपण अर्धा इंच जो कापड सोडलेला होता त्याला आतल्या साईडला फोल्ड करून शिलाई टाकून घेतली आहे. तर पहा इथं वरती पण आपली फिनिशिंगमध्ये पट्टी जॉईन झाली आणि आतल्या साईडला सुद्धा. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण त्याच पद्धतीने आपल्याला इथं गळपट्टी आहे ती लावून घ्यायची आहे. तर पूर्ण जर गळ्याला तुम्ही पुढून पाठीमागच्या गळ्याला सुद्धा लावत असाल तर हीच पद्धत यूज करायची. गळा आहे तो पलटी होत नाही आणि व्यवस्थित फिनिशिंगमध्ये सुद्धा दिसतो. वाटल्यास तुम्ही इथं याला हात शिलाई जरी केली तरी चालते. आता इथं बघा पहिले आपण जी पट्टी शिवून घेतलं होतं एका पार्टला गळपट्टी लावून घेतली तर तो पार्ट ठेवायचा आहे. म्हणजे आपले दोघं साईडचे पार्ट आहे ते सारखे येतील, एक लहान आणि एक मोठा होणार नाही. तर असं चेक करून घ्यायचं आणि एखादी शिलाई टाकून घ्यायची, म्हणजे ते व्यवस्थित दोघं पार्ट आहे ते सारखे होऊन जातात. तर या पार्टलासुद्धा सेम त्याच पद्धतीने बघा नखाने पट्टीला प्रेस केलं, कट्स मारले आणि अर्धा इंच जो कापड सोडलेला होता आपण त्याला आतल्या साईडला फोल्ड करायचं आणि जी आपण इथं शिलाई टाकतोय तर ती एकदम इथं कोपऱ्यावरती टाकली तरी चालेल आणि थोडंफार कापड राहू दिला तरी चालते. तर बघू शकता इथे दोघं साईडचे आपण इथं पट्टी आहे ते जॉईंट करून घेतलेले आहे. आता फिटिंग कसं करायचं ते पाहूया. तर इथं बघा मी पहिले जे फिटिंगची साईड आहे तर ती व्यवस्थित दोघं पार्ट ठेवून मोजून घेतले. तर पुढचा जो पार्ट होता तर थोडंसं एक दोन लाईन एक्स्ट्राचं होतं तर मी इथं क्रॉसपट्टीमध्ये त्याचं इथं फिटिंग करून घेतलं. म्हणजे आपल्याला कटिंग करायची तिथं शो मुंड्याच्या तिथं कट करायची गरज पडत नाही. आणि इथं बघा शोल्डर जॉईंट करताना आता दहा अकराचा हा गळा आहे तर त्यांना आता बघा दोरी वगैरे काय लागत नाही, तर त्यासाठी मी इथं शोल्डरच्या तिथं स पावणे एक इंच घेतलेला आहे आणि एका साईडला अर्धा इंच घेतलेला आहे. तर या पद्धतीने मी शोल्डर जॉईंट केले आहे, म्हणजे शोल्डर उतरत नाही. तर बघा या पद्धतीने तर एक इंचमध्ये दोन लाईनी कमी घ्यायच्या. तर पहा इथं या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे. आता या साईडला म्हणजे आपल्या गळ्याकडे आपल्याला सव्वा एक इंच घ्यायचं, आपलं पावणे एक इंच घ्यायचं आणि दुसऱ्या साईडला अर्धा इंच घ्यायचं आहे. तर इथं बघा एक्स्ट्राचा जो कापड दिसतोय त्याला आपण कट करून घेऊया. त्याच्यानंतर बघा हे दोघं आपण शोल्डर दोघं साईडचे शोल्डर आपण जॉईंट करून घेतलेले आहे. आता बाही जॉईंट करायची आहे. तर बाही जॉईंट करताना बघा बाही व्यवस्थित चेक करायची, बाहीचं सेंटर काढायचं, एक्स्ट्रा कापड असेल तर तो कट करून घ्यायचा आहे. आता इथं बघा बाहीचं सेंटर काढून घेतलं. आता इथं बाही चेक करून घेतली मी किती जॉईंट करायचं आहे तिथं आपल्याला, तर अर्धा इंच बाही आपल्याला शिलाईमध्ये जाणार आहे. आता इथे बघा जे शोल्डर आपण जॉईंट केलं आहे तर तिथं सेंटरमध्ये आपल्याला ही जी बाही आहे तर ती ठेवायची आहे आणि एका साईडची शिवायची आहे. म्हणजे आपली या पद्धतीने बघा शोल्डरपासून सुरुवात करायची, एका साईडची शिवायची, त्याच्यानंतर पलटवून घ्यायचा कापड आहे तो आणि व्यवस्थित असं दुसऱ्या साईडलासुद्धा फिनिशिंगमध्ये आपल्याला अर्ध्या इंचवरती ही बाही आहे ती जॉईंट करायची आहे. तर पहा मी दुसऱ्या साईडने सुद्धा सेम त्याच पद्धतीने जॉईंट करून घेतलं. आता इथे बघा या टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत आपल्याला संपूर्ण बाहीला इथं शिलाईन टाकायची आहे. मग अशी मी तुम्हाला सांगितलं होतं पुढ जिथे जो पार्ट आपण जॉईंट करतो तर त्याला डबल शिलाईन टाकायची असते. तर त्यासाठी आता इथे बघा या ब्लाऊजचे धागे व्यवस्थित खूपच असे निघत आहे. तर त्यासाठी आपल्याला आतल्या साईडला व्यवस्थितमध्ये फिटिंग यावी यासाठी बघा सरळ बाजूकडून आपल्याला पाव इंचावरती किंवा तुम्ही मार्जिन जेवढं सोडलं असेल तर तेवढं आपल्याला इथं टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे शिलाई मारायची आहे. तर दीड इंच मी इथं मार्जिन सोडलेलं होतं या ब्लाऊजसाठी, तर इथं पाव इंच इथं कापड घेतलेलं आहे मी. आता दुसऱ्या साईडने सुद्धा बाही आपल्याला सेम त्याच पद्धतीने चेक करायची आहे. आता बाही जोडताना सुद्धा बघा पुढच्या जो आकार मुंढ्याचा दिलेला आहे तर तो आणि पाठीमागचा मुंढ्याचा आकार व्यवस्थित चेक करायचा, त्याच्यानंतर बाही आपल्याला जॉईंट करायची आहे. तर बघा सेंटर काढून घेतलं बाहीचं आणि एका साईडने बाही आहे ती शिवून घेते मी. तर या पद्धतीने बघा आता दुसऱ्या साईडने सुद्धा फिरवून घेतलं ब्लाऊजला आणि या पद्धतीने बघा जसं आहे तसं आपल्याला फिरवत असं शिलाई टाकायची आहे. तर तुमची जर बाही जोडताना कमी पडत असेल तर बघा बाहीची कटिंग करताना कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची, म्हणजे बाही आहे ती आपल्याला बाहीची घडी काढता यायला पाहिजे. त्याचबरोबर बघा त्याचे जे मुंड्याचे आकार देतो आपण ते परफेक्ट यायला पाहिजे. तर त्यासाठी प्रत्येक साईजनुसार बघा मी कटिंग जेव्हा दाखवते त्याच्यासोबत बाहीची कटिंगसुद्धा दाखवत असते. तर तुम्ही या ब्लाऊजची जर तुम्हाला कटिंग पाहायची असेल तर लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर बघा इथे दुसऱ्या साईडने सुद्धा सेम आपण त्याच पद्धतीने इथं पाव इंचावरती शिलाई टाकून घेतलेली आहे. आता बघा आपल्याला ब्लाऊजला उलट्या साईडने फिरवायचं आहे, कारण आपल्याला फिटिंगची मापं टाकायची आहे, तर त्यासाठी. तर पहा इथं या पद्धतीने ब्लाऊजला उलट्या साईडने फिरवून घ्यायचा. आता इथे बघा ब्लाऊज फिरवून झाल्यावरती आपल्याला एकदम कोपऱ्यावरती इथं शिलाई टाकायची आहे. जसं आपण सरळ बाजूकडून पाव इंचावरती शिलाई टाकली सेम त्याच पद्धतीने उलट्या साईडने सुद्धा आपल्याला पाव इंचावरती इथं शिलाई टाकायची आहे. म्हणजे काय होईल की जे धागे वगैरे निघत होते ब्लाऊजचे तर ते या साईडला निघणार नाही. आता एक्स्ट्राचे बघा इथे धागे होते ते कट करून घेतले. त्याच्यानंतर बघा आपल्याला ब्लाऊजचं दंडघेरचं माप टाकायचं आहे. तर जे तुमचं ब्लाऊजचं असेल तर ते इथं दंडघेर टाकायचं आहे. त्याच्यानंतर छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर इथं बघा छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा व्यवस्थित आणि खालच्या साईडला कमरेचा चौथा भाग घ्यायचा. तर या पद्धतीने आता बघा लाईन आखून घ्यायची आहे तिघं पॉईंट जोडत आपल्याला. तर बघू शकता इथं मी तर इथं थोडंसं तिरकस लाईन आखलेली होती मी, कारण छातीचा चौथा भाग तिथं येत होता. त्याच्यानंतर सरळ लाईन आखून घेतली. तर ब्लाऊज जेव्हा घातला तेव्हा व्यवस्थित आला त्यांना, कारण छातीचं पोर्शन त्यांचं जास्त होतं त्यासाठी या पद्धतीने फिटिंग केलेली आहे या ब्लाऊजला. आता दुसऱ्या साईडने सुद्धा सेम त्याच पद्धतीने बघा उलट्या साईडकडून आपल्याला पाव इंचवरती शिलाई टाकायची आहे. तर या पद्धतीने आता जिथं आपण शिलाई मारतो तर तिथे स्टार्टिंगला डबल टिप टाकून शिलाई लॉक करायची. त्याच्यानंतर खालच्या साईडला सुद्धा आपल्याला शिलाई लॉक करायची असते. आता इथे बघा या साईडला सुद्धा दंडघेरचं माप टाकायचं. त्याच्यानंतर बघा छातीचा चौथा भाग घ्यायचा आणि इथं कमरेचं इथं चौथा भाग घ्यायचा आहे. तर पहा मी इथे या पद्धतीने मार्किंग करून घेतली. त्याच्यानंतर बघा या पद्धतीने लाईन आखून घ्यायची आणि संपूर्ण इथं वरती बघा डबल टिप टाकून शिलाई लॉक केली, खालच्या साईडलासुद्धा डबल टिप टाकून शिलाई लॉक केली. आता ब्लाऊजला उलट आपण इथं कमरेचं माप मोजून घेऊया किती येतं इथे. तर साडेपस्तीस मला ब्लाऊजचं कमर पाहिजे आहे, तर इथं बघा छत्तीस येतं आहे. तर अर्धा इंच बघा या पद्धतीने एका साईडला इथं कमी दिसतंय तर कमरेच्या साईडला वाढवून घ्यायचं, म्हणजे त्यांना लूज हवं असेल तर लूज ते घालू शकता, फिट येत असेल तर उसवून घेऊ शकता त्या. तर त्यासाठी तर फ्रेंड्स तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला नक्की कळवा. धन्यवाद.